अरे भाऊ, तुझ्या गावले मातीचा तेल भेटन का रे?
हो.
हा.
हो.
केवढ्या लिटर आहे?
किती पाहिजे?
मला पन्नास एक लिटर पाहिजे होता. इंजिन सुरू आहे का नाही का?
साठ रुपये लिटर.
हा, केवढ्या?
साठ रुपये.
लवड्या अगाशे हे प्या, तेवढा रेट तरी आहे का बे?
का लवडा आहे? लवडा देऊ कापून तुले? लवड्याच्या बाला कोण बोलतोय रे चूत मारीच्या तू?
का लवड्याच्या बाला का साठ रुपये लवड्या डिझेल केवढ्या आहे ना माती तेल केवढ्या हे समजत नाही का बे अगाशे हे प्या तुले लवड्या?
ते लवड्याच्या बाला साठ लिटर पन्नास लिटर तेल कोणत्या भोकात तुला भेटत रे लवड्या?
आता असा म्हणणार का नाही भेटेल बा म्हणून, मग लवड्या साठ रुपये लिटर कसा का मुतणार होतास लेडा तू?
बे लेडा तू पाहिजे असेल तर साठ रुपयाच्या भावाने घेऊन जा, किती पाहिजे तर लवड्याच्या बाला.
आपल्या गाडीत भरतो लवड्याच्या बाला तू.
हम्म. साठ रुपये असेल तर बात कर.
आपल्या आपल्या गाडीत भर रे मादर सुद्धा.
तू भरणं बे लवड्या.
अरे नाही ना, मजाक नको करू ना, सांग ना.
लवड्या असेल तर तेल विचारायला लागेल ना. साठ रि पन्नास लिटर म्हणजे का आता तेल भेटत नाही, कोणाला भेटतं कोणाला तेल भेट बंद झालं आता,
काहून
तेल नाही भेटत.
म्हणजे भेटत नाही म्हणजे कारण काय?
गॅस आहे ना.
म्हणजे गॅसवाल्याला तेल नाही देऊन राहिले का?
नाही.
अरे बहीण माले का मग का शेट लावून म्हणा घरी देऊ आहेत.
लेळ टाकत जावा जा ती वाट लावायची, ती लेळ पाळत जा, संग्रहत जा.
अ बाय मग शेटा शेटाची केली वाट न काहीतरी देऊन आलं म्हणते, त्याच्यावरच काम आहे.
उदी उदीची केली देऊ ना आणि लेळाची केली तेल.
हा हा अन मग अन अगाशे बाबू मारते बोंबा बोंब.
या बहिणीच्या पुदीत लावला तू कोण बोलते लवड्या भोका त्या बहिणीच्या
अ
लवड्याच्या बाला तू सांग तू आपलं नाव या बहिणीच्या पुदी सकट.
लवड्या का नाव घेऊ सांगून का शेट करशील?
हा
नाव सांगून का करायचं? ठीक आहे भाऊ, ठेव भाऊ, ठेव ठेव मा ठेव.
नाव सांगू तुला. ते लवडे बिगर नावाच्या पैदा केलं का तुझ्या माय बापांना?
अ
बिगर नावाच्या का लवडे तू?
नाही ना बे, नाव आहे ना बे लवड्या, बिना नावाचा कसा राहील बे?
मग सांगणं का तू खरे माय बापाच्या आणि असं आला गेलेले असेल तर नाव नाही सांगशील. चोरीच्या असेल तर
अ
चोरीच्या असेल तर नाव नाही सांगशील, खरा असेल तर नाव सांगशील.
अगाशा
ह्या बहीण हे पण तू नाव चोरी चारीच्या पैदा याला लवडे तू नाव नसतं सांगलं का बे लवड्याच्या बाला? सीधा नाही बोलतात.
लवड्या नाव आहे का बिन नावाचा का बे लवड्या? मी
सांगतो बे लवडे तुझं नाव बे लवड्या.
पांडे.
हा लवड्याच्या पांडे कोणत्या भोकातला पैदा आला बे पांडे चोरीच्या.
ते मी पहिलेच म्हणालो ना, इज्जतदारीच्या असीन इमानदारीच्या तू तर सांगशील फलाना नाव.
हा. काय मेसराम बोलतो ना.
कोणता मेसराम रे?
हा.
कोणता मेसराम?
मधुभाऊच्या खांद्यातला.
अबे खांद्यातला लवड्याच्या मधुभाऊच्या खांद्यातला कोणता होता?
हा?
मधुभाऊ कोणता मधुभाऊ होता? कोणता मधु रे?
ढेवरे आकाशा ढेवरे.
बे लवड्याच्या बहीणच्या पुदीमध्ये लवडा टाकून लवड्याला केला हो. कोण बोलतोस रे लवड्याच्या बाला? त्या बहीणले हेपून टाकू आडवा उभा.
बे तेलासाठी केलं तो लेळा फोन.
रे लेडा बोलतेस कसा रे लेडा तू पाण्याच्या.
लवड्या.